Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता अमृताने घटस्फोटाचे कागद यश समोर दिलेले असतात आणि यशने ते पेपर पाहिल्यानंतर यश म्हणत असतो, या घरामध्ये परत येण्यासाठी तू हे सगळं काही नाटक करत आहेस. तू प्रेग्नेंट वगैरे अजिबात काही नाही आहेस अमृता, हे सगळं तू नाटक करत आहेस. असे कितीही आणि कसलेही कागद जर तू आमच्यासमोर ठेवलेस ना तरीसुद्धा आम्हाला याच्यावर विश्वास बसणार नाही. तेवढ्यातच आता अमृताला चक्कर येते आणि डोक्याला हात लावते. कावेरी मात्र धावतच जाते आणि तिला आधार देत असते आणि म्हणत असते, अमृता ये इथे येऊन बस, असं म्हणून ती आता तिला लगेच सोफ्यावरती बसवते आणि पाणी आणण्यासाठी सांगत असते. तेवढ्यातच आता अमृता तिथे बसते आणि कावेरी पाणी घेऊन आलेली असते, पण ती पाणी पिण्यासाठी नकार देते. त्यावर कावेरी म्हणत असते, अमृता प्लीज थोडंसं पाणी पिऊन घे. त्यावर लगेच आता आपण पाहतो की इकडे आता ती म्हणत असते, हे घ्या, हे जे काही पेपर आहेत ना ते पेपर मी फाडून टाकते, असं म्हणून तिने आता जे घटस्फोटाचे कागद आहे ते फाडून टाकलेले असतात. आणि घटस्फोटाचे कागद फाडून टाकल्यानंतर आता आपण पाहतो की लगेचच इकडे म्हणत असते, आता तुम्हाला खात्री पटेल, म्हणजे तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे ना की मी घटस्फोटाचे कागद आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी खोट्या बोलते, तर ठीक आहे, आता मी हे घटस्फोटाचे जे कागद किंवा हे जे काही रिपोर्ट आहेत ना ते रिपोर्ट इथे मी फाडून टाकलेले आहेत. मग आता एक काम करा, आता तुमचा डॉक्टर बोलवा आणि तुमच्या डॉक्टरांना माझी टेस्ट करायला सांगा. मी का खोटं बोलेल, मी का असं करेल, आणि मला माझ्या बाळाला त्याचं त्याचं नवीन आणि चांगलं आयुष्य द्यायचं आहे. मग तरीसुद्धा तुम्हाला असं वाटतं का की मी खोटं बोलते म्हणून? तर मी तुम्हाला सांगते, मी अजिबात खोटं बोलत नाही, मी खरंच प्रेग्नेंट आहे. खरं तर माझा या घरामध्ये एवढा अपमान झाला होता आणि माझा या घरामध्ये एवढा अपमान झाल्यानंतर मला पुन्हा या घरामध्ये यायचीसुद्धा इच्छा नव्हती, पण तरीसुद्धा मी या घरामध्ये आले का तर मला माझ्या बाळाला एक चांगलं आयुष्य द्यायचं होतं आणि चांगलं आयुष्य देण्यासाठीच मी या घरामध्ये पुन्हा आले होते. बस एवढंच एक कारण होतं. मग तरीसुद्धा तुम्हा लोकांचा माझ्यावर विश्वास नाही ना, तर ठीक आहे, मग मी जगून तरी काय करू, असं आता इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा लगेच आता इकडे मा म्हणत असतात, हे बघ, तू किती आणि कसलेही काहीही प्रयत्न केलेस ना तरीसुद्धा आम्ही तुझ्यावरती अजिबात विश्वास ठेवणार नाही, कळलं तुला? तू कितीही आणि काहीही सांग, आम्हाला तुझ्या या अशा वागण्यामुळे काहीच फरक पडत नाही. तू खोटं बोलतेस आणि खोटं बोलतच राहणार आहेस आणि त्यामुळे तू आता कितीही काही जरी बोललीस ना तरीसुद्धा इकडे तुझ्यावरती आम्ही अजिबात इकडे विश्वास ठेवणार नाही, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता लगेचच अमृताने हातामध्ये चाकू घेतलेला असतो आणि ती इथे तिला इथे स्वतःला संपवून घेण्याचा ती प्रयत्न करत असते आणि स्वतःला संपवून घेण्याचा प्रयत्न केल्यानंतर आता आपण पाहतो की लगेचच इकडे जी काही मा आहे ती म्हणत असते, हे बघ, अजिबात मी तुझ्या कोणत्याच गोष्टीवरती इथे विश्वास ठेवणार आहे विश्वास ठेवणार नाही आहे, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा तू खोटं बोलतेस आणि तू खोटं बोलत असताना इकडे मी अजिबात तुझं काहीच ऐकणार नाही. आत्तापर्यंत तू आम्हा सगळ्यांना खूप जास्त फसवलेस आणि आतापर्यंत तू आम्हा सगळ्यांना खूप जास्त फसवलेलं असल्याकारणाने इथे मी तुझं काहीच ऐकणार नाही, समजलं? आणि त्यामुळेच मी आता तुला एक गोष्ट सांगत आहे की आत्ताच्या आत्ता हे सगळं काही जे आहे ना ते इथे बंद कर. आणि आम्ही आता तू आम्हाला एवढं फसवलेलं आहे असं म्हटल्यावर आम्ही तुझ्यावर अजून कसा आणि कशा पद्धतीने विश्वास ठेवणार आहोत, तर ते अजिबात तसं होणार नाही, समजलं? त्यामुळे मी आत्ताच्या आत्ता तुला सांगते हे सगळं काही जे आहे ना ते बंद कर. आता लगेचच इकडे यश म्हणत असतो, हे बघ अमृता, अमृता पहिलं ते हातातली सुरी जी आहे ना ती खाली टाक, बाजूला टाक. आणि त्यावर लगेच आता इकडे मा म्हणत असतात, हो ही जी काही आहे ना ही काहीच खरं बोलणार नाही माहिती आपल्याला, कारण आत्तापर्यंत तू दाखवलेले सगळं काही मी त्यावर सगळ्या गोष्टीवरती विश्वास ठेवला, पण अजून आता ह्या सगळ्या गोष्टीवरती तर विश्वास नाही ठेवू शकत, कारण तू एक नंबरची खोटारडी आहेस. आतापर्यंत आम्हाला सगळ्यांना फसवण्याचं तू काम केलंयस, पण आता नाही. आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मी तुझं काहीच ऐकून घेणार नाही, समजलं तुला? त्यामुळे आत्ताच्या आत्ता हे सगळे नाटके तुझे अमृता बंद कर. त्यावर यश म्हणत असतो, मा प्लीज जरा शांत होना. त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, कशी आणि कशा पद्धतीने शांत होणार आहे मी? अजिबात शांत होणार नाही, कारण ही मुलगी कशी वागती काय करती हे सगळं काही तुला कळतंय ना, हे सगळं काही तुला दिसतंय ना, आणि तरीसुद्धा तू मला शांत व्हायला सांगतोयस. मग ह्या पोरीचं हे वागणं आपण कसं आणि का म्हणून खपून घ्यायचं आहे? अजिबात हिचं हे सगळं काही वागणं जे आहे ना ते अजिबात आपण इथे खपून घ्यायचं नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आता आपण पाहतो की इकडे लगेचच मा म्हणत असते, हे बघ तुला जीव द्यायचा असेल ना तर माझ्या घरामध्ये तू जीव द्यायचा नाही आहे, समजलं तुला? मला तुझ्या कोणत्याच गोष्टीमुळे फरक पडत नाही, त्यामुळे तुला जर जीवच द्यायचा असेल ना तर तू एक काम कर, आत्ताच्या आत्ता इकडे माझ्या घरातून बाहेर जा आणि माझ्या घरातून बाहेर गेल्यानंतर तुला जिकडे जाऊन जीव द्यायचा आहे ना तिकडे तू जाऊन जीव दे, पण माझ्या घरामध्ये तुला इथे राहून मी जीव देता येणार नाही, समजलं तुला? असं सुद्धा आता इकडे माने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. तेवढ्यातच आता आपण पाहतो की इकडे कावेरी म्हणत असते, मी काय म्हणते, जर ती खरंचच प्रेग्नेंट असेल आणि जर आपण तिच्यावर अन्याय केला तर काय होणार आहे, म्हणून आपण उदय भाऊजींचा तरी विचार करूयात, त्यांच्या बाळाचा तरी विचार करूयात आणि ते डॉक्टरांना बोलावून घेऊयात. तेव्हा लगेच आता घरामध्ये डॉक्टरांना बोलवण्यात येतं. तर इकडे यश म्हणत असतो, दादा तू नको काळजी करूस, सगळं काही व्यवस्थित होईल. तर आता डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर आल्यानंतर इकडे अमृताला चेक करत असतात. इकडे आता खरं तर मा, पौर्णिमा, यामिनी ह्या तिघीजणी एका ठिकाणी आणि दुसऱ्या ठिकाणी विद्या आणि कावेरी बसलेले असतात. आता कावेरीला सतत कॉल येत असतो त्या फॅशन शोमधून त्या डीलरचा, कारण खूप मोठी ऑर्डर ह्या लोकांनी घेतलेली असते आणि जो काही त्या दिवशी टेम्पोमध्ये माल होता त्या टेम्पोमध्ये जो गोंधळ झाला होता त्यामुळे तो थोडासा मालसुद्धा इकडे आता खराब झालेला असतो. आता इकडे लगेचच यश हा कावेरीच्या खोलीतून सॉरी अमृताच्या खोलीतून बाहेर आलेला असतो आणि बाहेर आल्यानंतर इकडे आता तो पाहतो की जे काही डॉक्टर आहेत त्यांनी सांगितलेलं असतं अमृता प्रेग्नेंट आहे म्हणून. तेव्हा तो विचार करतो, ह्या दोघी तर खरंच खूप टेन्शनमध्ये आहेत. आत्ता जर यांना अमृताची ती गोष्ट सांगितली तर ह्यांना खूपच मोठा धक्का बसेल आणि ह्या टेन्शनमध्ये जातील, काय करायचं हे कळत नाही, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा लगेच आता इकडे तो माकडे जातो आणि माला म्हणत असतो, मा. तेव्हा ती म्हणते, बोल काय झालेलं आहे. त्यावर लगेचच तो म्हणतो, मा तुला एक गोष्ट सांगू का, अमृता प्रेग्नेंट आहे, आपल्या डॉक्टरांनी सगळं सांगितले. त्यावर लगेच आता इकडे मासुद्धा हे सगळं काही पाहत असते आणि मालासुद्धा धक्का बसतो. त्यावर लगेचच आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे जी काही कावेरी आहे तिला एक फोन येत असतो आणि ती म्हणत असते, नाही नाही, मी आत्ता हा जो काही फोन आहे ना तो उचलू शकत नाही. त्यावर लगेच आता इकडे जो काही आपला यश आहे तो म्हणतो, काय झालंय, कोणाचा फोन येतोय आणि तुम्ही इथे कावेरी फोन का उचलत नाहीत? त्यावर लगेच आता कावेरी म्हणत असते, काय सांगू यश, खूपच मोठं टेन्शन आलेलं आहे. त्यावर कसलं टेन्शन असं विचारल्यानंतर ती म्हणत असते, बघा ना, आपला त्या दिवशी जो काही माल इथे खराब झाला ना तो माल खराब झाल्यामुळे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता उद्याच फॅशन शो आहे आणि उद्या सकाळी आपल्याला ती ऑर्डर द्यायची आहे आणि ऑर्डर द्यायची असल्याकारणाने इथे मी विचार करते पण काहीच होत नाही आहे. आता फक्त 15 तास आहेत आणि 15 तासामध्ये ती ऑर्डर आपण कशी पूर्ण करणार आहोत तेच काही कळत नाही. म्हणून मी विचार करते की नाही नको, मला असं वाटतंय की जी काही ऑर्डर आहे ती आता मी इथे कॅन्सल करावी. असं म्हटल्यानंतर आता इकडे जो काही यश आहे तो म्हणत असतो, काय ऑर्डर कॅन्सल करावी? त्यावर लगेच आता कावेरी म्हणते, हो ऑर्डर कॅन्सल करावी लागणार आहे आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे यश, काय तर त्या लोकांना इथे 5 लाख रुपये इथे परत करावे लागणार आहेत किंवा आपल्याला फाईन भरावी लागणार आहे. तेव्हा यश म्हणत असतो, काय 5 लाख रुपये आपल्याला परत करावे लागणार आहेत? त्यावर कावेरी म्हणते, हो यश, कारण इकडे आपण वेळेत ऑर्डर पूर्ण करू शकलेलो नाही आणि ऐनवेळी आपण हे सगळं काही त्यांना सांगतोय त्यामुळेच हे सगळं काही होतंय, असं सुद्धा आता इकडे ती त्याला सांगत असते. वर यामिनी म्हणत असते आणि काकूसुद्धा, काय 5 लाख रुपये म्हणताय तुम्ही परत करावे लागतील? आणि तेव्हा लगेच आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे सांगितल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे पण असं नका ना करू, आपण ही ऑर्डर नक्कीच पूर्ण करू शकतो ना. त्यावर लगेच आता इकडे आपण पूर्ण करू शकतो, पण आता 15 तासामध्ये आपण ही ऑर्डर कशी पूर्ण करू शकणार आहेत ते होऊ शकत नाही ना, अजिबात होऊ शकत नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर यश म्हणत असतो, 15 तासामध्ये जर तुम्हाला जास्त माणसं मिळाले तर नक्कीच होऊ शकतं ना. त्यावर लगेच आता ह्या दोघी म्हणत असतात, हो, जर आपल्याला एक्स्ट्राची 2-4 माणसं जरी मिळाली ना तरीसुद्धा हे काम अगदी व्यवस्थित होऊ शकतं. त्यावर लगेच आता इकडे पौर्णिमा म्हणत असते, चालेल ना, मी मदत करायला तयार आहे, यामिनीसुद्धा मदत करेल. त्यावर यामिनी म्हणत असते, काय मी मदत करू? अगं हो, काय हरकत आहे, तू सुद्धा मदत कर. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता मा मदत करेल का, पण मा मात्र अजिबात ऐकत नाही आणि ती खोलीमध्ये निघून जाते. त्यावर यश म्हणत असतो, तुम्ही नका काळजी करू, मी एकदा माशी बोलून घेतो. असं म्हणून आता यश त्याच्या माकडे गेलेला असतो. आता मा तिचं तिचं खोलीमध्ये इकडे तिकडे काम करत असते. तेवढ्यातच यश येतो आणि म्हणत असतो, मा. त्यावर इकडे मा म्हणत असते, बोल ना, काय झालं? मा, तू अशी आतमध्ये का निघून आलीस? त्यावर इकडे ती म्हणत असते, म्हणजे तुला काय वाटतं, मी सुद्धा इकडे त्या दोघींना मदत करावी, मी सुद्धा इकडे त्या साड्या बनवायला बसावं अशी तुझी अपेक्षा आहे का? त्यावर यश म्हणत असतो, मा असं काय करतेस? हे बघ, तू नाही जरी केलं, तिथे थांबली असतीस तरी आधार लागला असताना त्या दोघींना. अरे यश, मी अगोदरच सांगत होते तुम्हाला सगळ्या गोष्टी. स्त्री जेव्हा बिझनेसमध्ये उतरते तेव्हा ती घर आणि त्याचबरोबर बिझनेस नाही सांभाळू शकत आणि बिझनेस करत असताना तिचं तिच्या कुटुंबाकडे कसं दुर्लक्ष होतं, त्याचबरोबर ती कशा पद्धतीने हे सगळं काही करते हे तू सुद्धा अगदी जवळून पाहिलेलं आहेस आणि ह्या सगळ्या गोष्टी तू जवळून पाहिलेल्या असल्या कारणाने सुद्धा इकडे तू असं कसं करू शकतोस, असं सुद्धा आता इकडे मा म्हणत असते. पण मा प्लीज तू असं नको करूस, अगं त्यांची उद्याच ऑर्डर द्यायची आहे आणि तुला माहिती ना हे सगळं कशामुळे होतंय. हे बघ मा, तू काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल. आणि कावेरी आणि त्याचबरोबर इथे अमृता वहिनी ह्या दोघीसुद्धा इथे किती छान पद्धतीने ते सगळं काही करतायत, घर सांभाळून ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करतायत. अजूनसुद्धा तू कावेरीला माफ केलं नाहीयेस का? त्यावर मा म्हणत असते, हे बघ, तिने यामिनीसाठी आणि अमृताचं जे काही अमृताबद्दल जे काही गोष्टी केलेल्या आहेत ना त्या गोष्टीबद्दल मला आनंदच आहे आणि मी तिला माफ केले आणि सून म्हणून तिला मी स्वीकारलं सुद्धा आहे, त्याबद्दल मी तिचं कौतुक केले. पण हे बघ, आत्ता जर मला म्हणत असेल तर बिझनेसबद्दल तर मी पहिलं पण माझं नाच होतं आणि आत्ता पण नाच आहे, त्यामुळे तू मला ह्या गोष्टी तिच्याबद्दल करायला प्लीज सांगू नकोस, असं स्पष्टपणे आता इकडे माने सांगितलेलं असतं. आता ह्या सगळ्या काही गोष्टी स्पष्टपणे माने सांगितल्यामुळे आपण पाहतो की इकडे आता मा लगेचच इथे यशला म्हणत असते, हे बघ, तू मला काही कर पण इथे कन्व्हिन्स करायला येऊ नकोस यश, आणि मी तुझं ऐकणार पण नाही. त्यावर यश म्हणत असतो, मा हे बघ, आत्ता तर त्यांची सुरुवात आहे आणि त्या दोघी खूप छान करतात आणि आपण त्यांना इथे प्रोत्साहन देणं गरजेचं आहे, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच मा म्हणतात की यश, तुला माहिती ना, तू बिझनेसचा आणि त्याचबरोबर जेव्हा स्त्री बिझनेस करत असते तेव्हा त्या सगळ्या गोष्टी तू खूप जवळून पाहिल्यास, जवळून अनुभवल्यास, मग एक स्त्री बिझनेस कधीच नीटनाटका करू शकत नाही. ह्या गोष्टीवर तुला सुद्धा इथे आता विश्वास ठेवावाच लागेल यश, असं मा म्हणत असतात.
आता इकडे माने यशला समजावलेलं असतं, पण मा मात्र त्याच गोष्टीवरती अडून असतात. तर आता संध्याकाळी मध्यरात्र झालेली असते, बराच वेळ उलटून गेलेला असतो. इकडे सगळेजणच कामाला लागलेले असतात. यशसुद्धा इकडून तिकडून मदत करत असतो. अमृता इकडे तिच्या खोलीमध्ये असते, तर कावेरी, विद्या, यामिनी, पौर्णिमा ह्या सगळ्या जण मदत करत असतात. यश ज्या काही साड्या इथे रेडी झालेल्या असतात त्या वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं बॉक्सिंग करत असतो. आता जेव्हा इकडे हे सगळं होत असतं तेव्हा कावेरी म्हणत असते, मी काय म्हणते विद्याताई, हा जो काही पदर आहे ना तो एकदा बघा ना. त्यावर आता विद्या कावेरीने बनवलेल्या साडीचा पल्लू पाहत असते आणि म्हणत असते, जमायला लागलेले की आहे की तुम्हाला कावेरी वहिनी, खरंच किती छान केले तुम्ही, खरंच खूप मस्त केले, जमेल हळूहळू. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा यामी आणि त्याचबरोबर जी काही पौर्णिमा आहे ती सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने करत असते. आता जवळपास मध्यरात्र उलटून गेलेली असते आणि तेव्हा यामिनीला इथे झोप लागलेली असते. आता इकडे पौर्णिमा म्हणत असते, यश इकडे बघ काय चाललंय ते. तेव्हा लगेच आता यश यामीच्या बाजूला जातो आणि तिथे एक ब्रश असतो, तो ब्रश घेतो आणि तिच्या कानाभोवती आणि गालावरती फिरवत असतो. तेव्हा लगेच आता यामिनी ओरडते आणि म्हणत असते, काय करतोय यश? तेव्हा इकडे तो म्हणतो, काय करतोय म्हणजे, अगं काम कर, तू काय करतेस, झोपा काढतेस? अरे करतेच आहे ना मी काम, पण मग आता झोप तर येणारच ना. अजिबात नाही, आज एक दिवस झोपली नाहीस ना तर काही फरक पडणार नाही, चल पटकन कामाला लाग, असं म्हणून आता यामिनी पुन्हा कामाला लागलेली असते. तर आता दुसऱ्या बाजूला इकडे ऑलमोस्ट बरंच काही काम उरकत आलेलं असतं, पण ऐनवेळी जो धागा पाहिजे असतो लाल रंगाचा, तोच धागा नेमका संपलेला असतो. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अगं असं काय करतेस वेंधळ्यागत, शोध तिथेच कुठेतरी असेल, शोध पटकन. त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, नाही ना, मी खूप ठिकाणी शोधलाय पण मला तो कुठेच सापडत नाही, काय करू मला कळत नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर इकडे ती म्हणत असते, अगं ए बावळटासारखं नको करूस ना, असेल तिथेच कुठेतरी. पण आता ती म्हणत असते, नाही ना, कुठेच धागा नाही आहे, मला तर कळत नाही आता काय करावं म्हणून, कुठे शोधू मी हा धागा, असा इकडे ती विचार करते. तेव्हा लगेच आता इकडे हा जर धागा नसेल ना तर पुढचं काम कुठलंच होणार नाही आहे, कारण ह्या साडीला आणि अजून दुसऱ्या साडीला सुद्धा धागा पाहिजे आहे. मी कशी विसरली, मी घेऊन येईल घेऊन येईल म्हटलं, पण अजिबात मी धागा वगैरे काहीच आणलं नाही, काय करायचं आता? तेव्हा यश म्हणत असतो, तुम्ही नका काळजी करू, मी एक काम करतो, पटकन इथे ज्वेलर्सच्या दुकानामध्ये जातो आणि ज्वेलर्सच्या दुकानामध्ये जाऊन एक काम करतो, तो जो काही धागा आहे ना तो भेटतो का नाही ते बघतो. त्यावर लगेचच आता इकडे यामिनी म्हणत असते, अरे यश डोक्यावर पडलायस का, पहाटचे 3 वाजलेले आहेत आणि पहाटे 3 वाजता तुला कुठे धागा मिळणार आहे, वेडा आहेस का? तेवढ्यातच आता इकडे जी काही अमृता आहे ती बाहेर आलेली असते आणि अमृता बाहेर आल्यानंतर आपण पाहतो की ती म्हणत असते, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर हा धागा माझ्याकडे आहे, प्लीज हा धागा तुम्ही इथे वापरू शकता, असं ती बोलत असते. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला कोणाला काहीच पर्याय इथे शिल्लक राहिलेला नसतो. पण इकडे यश मात्र म्हणत असतो, नाही अजिबात हिने दिलेला कोणाला काहीच नको आहे, कोणीही हिने दिलेला धागा वापरू शकणार नाही, काही गरज नाही आहे आणि एवढा चांगलापणा आणि सावसूदपणाचा आवडण्याची तुला गरज नाही आहे, असं सुद्धा स्पष्टपणे सांगण्यात येतं. त्यावर लगेचच आता आपण इकडे पाहतो की अमृता म्हणत असते, हे बघा मी तुमच्याशी चांगलं वागण्याचा खूप प्रयत्न करते, पण तुम्ही मला प्रत्येक वेळी असं नका ना बोलू, मी चांगल्याकरिताच तुम्हाला हा धागा देते. तेवढ्यातच आता इकडे कावेरी म्हणत असते, तू दिलेल्या धागाची मला तुझ्या कोणत्याच गोष्टीची गरज नाही आहे आणि तुझी हेल्प तर अजिबात नको आहे, असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं असतं. आता मात्र इकडे जी अमृता आहे ती थोडीशी रागावलेली असते. तिला खरं तर हे नाटकेपणानेच असतं सगळं काही, पण आता इकडे कुठलाच ऑप्शन शिल्लक नसल्यामुळे आता इकडे विद्या म्हणत असते, थांबा एक मिनिट प्लीज, आपल्याला ह्या धाग्याशिवाय पर्याय नाही आहे. मी काय म्हणते, आपण हा जो काही धागा आहे ना तो धागा आपण नक्कीच वापरूयात, असं इकडे ते बोलतात. तर इकडे कावेरी म्हणत असते, नाही विद्याताई नकोय, अहो हिने दिलेल्या धाग्यामुळे आपली साडी परफेक्ट होईल हे कशामुळे, नको आपण हे सगळं काही करायला नकोय प्लीज. पण विद्या म्हणत असते, नाही नाही असू देत ना, आता आपल्याला हे घेणं गरजेचंच आहे, दुकानं नाही आहेत आणि आपल्याला तसंही सकाळ झाली की सगळ्या साड्या इकडे पोच कराव्या लागतील. तेव्हा विद्या धावतच जाते आणि अमृताच्या हातामध्ये जो धागा असतो तो घेते आणि लगेच कामाला सुरुवात करत असते. तेव्हा इकडे आता ती म्हणत असते, खरं तर मला तुम्हा लोकांना सुद्धा मदत करायची होती, पण तुम्ही मला मदतच करू देत नाही आहात, त्यामुळे मी काहीच नाही करू शकत, असं आता इथे ती बोलत असते. ह्या धागा घ्या आणि तुम्ही तुमचं काम व्यवस्थित करा आणि तसंही मी केलेल्या चुकीमुळे तुम्ही माझ्यासोबत असं वागताय, पण मला मान्य आहे, असू देत, मी आता ह्यावर काहीच नाही बोलू शकत, असं म्हणून ती तिथून निघून जाते. आता इकडे धागा तर घेतलेला असतो, पण कावेरी आणि यशला ह्या गोष्टी मात्र अजिबात पटलेल्या नसतात. ते विचार करत असतात, नाही हे सगळं जे आहे ना ते अजिबात असं व्हायला नकोय, ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या खूपच जास्त चुकीच्या होत आहेत. आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही अमृता आहे ती अमृता मात्र खोलीमध्ये येते आणि खोलीमध्ये आल्याबरोबर इकडे आता ती हसायला लागलेली असते. ती म्हणत असते, मी किती बदलण्याचा प्रयत्न केला आहे पण तुम्ही लोक माझ्यावर विश्वासच ठेवत नाहीत. त्यावर लगेच आता मनाशी खुनशी हसत असते आणि म्हणत असते, तुम्ही माझा कितीही काही अपमान करा, पण आता तुमचा मी दिलेल्या धाग्यामुळे जो काही फॅशन शो आहे तो इथे कंप्लीट होणारच नाही आहे. तर तुमच्या मी दिलेल्या धाग्यामुळे कशी वाट लागते आणि तुमचा फॅशन शो कसा कंप्लीट होतोय हेच मला पाहायचं आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, इथे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ झालेली असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र सगळेजण पटापट आवरून रेडी झालेले असतात. इकडे व्यवस्थित स्वयंपाक बनवलेला असतो, घरातील सगळी कामं केलेली असतात आणि तेव्हा सगळी कामं केल्यानंतर आपण पाहतो की इकडे पौर्णिमा म्हणत असते, बघितलं वहिनी, दोन्ही मुलींना घरातील सगळी काही कामं आवरलीत, सगळा स्वयंपाक हे ते सगळं काही केलंय आणि आता त्या तिकडे निघालेल्या सुद्धा आहेत.
पण त्यावर आता कावेरी म्हणत असते, मुलांचं काय करायचं मला कळत नाही. तेव्हा पौर्णिमा म्हणते, अगं तुम्ही कशाला काळजी करताय मुलांची, मी मुलांना घेते ना, आणि हे बघ मी मुलांना घेतलं ना तर तिथे बाजूलाच बसून मुलांकडे लक्ष पण देईल आणि मुलांना सांभाळेल पण, तुम्ही मुलांची अजिबात काळजी करू नका. चल रे ये चिकू ये चिकू, असं आता इकडे ते बोलत असतात. आता सगळेजण फॅशन शोसाठी निघालेले असतात, तर कावेरी माकडे आशेनेच पाहत असते. तेवढ्यातच आपण पाहतो की इथे आता अमृता बाहेर आलेली असते आणि अमृता आल्यावर ती म्हणत असते, मी पण तुमच्यासोबत येऊ का? पण तेव्हा मात्र सगळेजण तिच्याकडे रागानेच पाहतात आणि तिला काहीच उत्तर देत नसतात. तर आता इकडे फॅशन शो सुरू झालेला असतो आणि फॅशन शो सुरू झाल्यानंतर सावली कलेक्शन जे आहे किंवा सावली साडी जी आहे ना, त्यामधून आता मराठमोळ्या साड्यांचं इथे आता कलेक्शन आलेलं असतं आणि ते मराठमोळ्या साड्यांचं कलेक्शन आता तुमच्यासमोर सादर होणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. आता इकडे कावेरी आणि त्याचबरोबर विद्या इथे त्या ज्या मॉडेल असतात त्यांच्याकडे येतात आणि त्यांना त्या साड्या दाखवतात. तेव्हा त्या म्हणत असतात, हे काय आहे? त्यावर कावेरी म्हणते, आमचं सावली कलेक्शन आहे साड्यांचं आणि त्यामुळेच तुम्हाला मी ह्या मराठमोळ्या साड्या दिलेल्या आहेत, त्याच तुम्हाला नेसून आज परफॉर्मन्स करायचा आहे. तेव्हा त्या मुली म्हणत असतात, ए शी, हे अजिबात आम्ही असं करणार नाही, साड्या वगैरे अजिबात आम्ही नेसणार नाही आहे. तेव्हा कावेरी म्हणते, असं काय करताय, हे तुम्हाला माहिती नव्हतं का? त्यावर त्या मुली म्हणत असतात की नाही, हे आम्हाला अजिबात माहिती नव्हतं, आम्हाला साड्या नेसता येत नाही. तर आता मात्र इकडे सगळं काही इथे विस्कटलेलं असतं, पण आता हा फॅशन शो तर झालाच पाहिजे, सावली कलेक्शनचं इथे ज्या काही साड्या आहेत त्या दाखवल्या गेल्याच पाहिजे, म्हणून आता यश स्वतः त्या स्पर्धेमध्ये उतरतो आणि तो त्याच्या पूर्ण कुटुंबाला घेऊन त्या स्पर्धेमध्ये उतरलेला असतो. तर आता आपण पाहतो की इकडे मराठमोळ्या लुकमध्ये माझी सौ कावेरी इथे त्यांची अदाकारी दाखवत आणि त्याचबरोबर मराठमोळ्या लुकमध्ये साडी नेसून येत आहे असं म्हणून कावेरीची एंट्री होत असते. पण तेवढ्यातच आता सगळेजण असतात पण मान असते, त्यामुळे जज म्हणत असतात या गोष्टीमध्ये एका गोष्टीची कमतरता आहे आणि ती म्हणजेच की आता कुटुंब म्हटलं की त्यामध्ये आई येते, मग तुमच्या या कुटुंबामध्ये मेन आई कुठे आहे असं म्हटल्यानंतर सगळ्यांना खरंच खूप मोठा धक्का बसतो. कारण पौर्णिमा, कावेरी, त्याचबरोबर विद्या आणि यामिनी ह्या सगळ्यांनी व्यवस्थित असे रोल प्ले केलेले असतात, पण मेन कॅरेक्टर म्हणजेच मान असते आणि त्यामुळेच जजनी विचारलेल्या प्रश्नावर आता हे धर्माधिक कुटुंब काय उत्तर देईल आणि धर्माधिकारी कुटुंबाचा जो काही मेन मा ज्या आहेत त्या इथे ह्या स्पर्धेमध्ये येऊन ही स्पर्धा कुटुंब पूर्ण करतील का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर आता कावेरी ह्या प्रश्नावर काय उत्तर देईल आणि मा ह्या स्पर्धेमध्ये येतील का हे पाहूयात उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत पाहत राहा कोण होती.